आज सुट्टीचा दिवस म्हणून चार पाच वाजता मुलांना असं खाली घेऊन आले होते, तेव्हा असं मस्त वातावरण झालेलं होतं. पाऊसही नव्हता, खूप दिवस झालं इकडं पाऊस नव्हता, आभाळही आलेलं होतं. पण मुलांना भूक लागली होती छोटीशी, म्हणून घेऊन आले वरती. त्यांना काहीतरी चटपटीत खायचं होतं, पण मला त्यांना हेल्दी काहीतरी खाऊ घालायचं होतं, म्हणून मी इकडं ह्या सर्व वेजीस कट करून ठेवलेल्या होत्या. आणि हा वडापावही नाही, पावभाजीही नाही आणि दाबेलीही नाही. या म्हणजे ह्या तिघ तिघांपेक्षाही वेगळं काहीतरी बनवावं म्हणून मी आता इथं त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत कोथिंबीर, टोमॅटो, शिमला मिर्च, बीट, गाजर, कॉर्न, परत उकडून घेतलेले बटाटे, पाव आणि चवीपुरतं मीठ, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, लाल तिखट आणि भरपूर सारं तीळ, एवढे सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत. आता याची आपण मस्तपैकी याचा मसाला तयार करू. मी इथे तूप घेतलं आहे मुद्दाम, कारण की मुलांना म्हणजे तुपाने जर तुपात जर केलं ना तर टेस्ट एकदम भारी होते म्हणून. इकडं दोन ते तीन चमचे तूप टाकून घेऊया आपण आता. आणि मग मुलांना पावभाजी आणि हे खाऊनही खूप कंटाळा आला होता. मम्मी तेच तेच का बनवतेस तू, काहीतरी वेगळं. आणि मलाही दाबेली खायची होती, म्हणून मी म्हणलं मुलांनाही आवडेल आणि मलाही आवडेल, म्हणून असं काहीतरी त्यांच्यासाठी करायचं ठरवलं. यामध्ये आता मी थोडीशी जिरे, परत अद्रक लसण, कोथिंबीर, हिरवी मिरचीची जी पेस्ट बनवलेली होती ती त्याच्यामध्ये ॲड करते. आणि त्यानंतर एक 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 करून आपण सर्व त्याच्यामध्ये ॲड करू घेऊ. इथं आता मी कांदा टाकलेला आहे, कांदाही व्यवस्थित परतू द्यायचा आणि त्यानंतर मग बाकीचे व्हेजिटेबल्स आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. परत आवडीनुसार आणखीन काही असतील व्हेजिटेबल्स म्हणजे की पत्तागोबी वगैरे, फुल फ्लावर्स, मटार, हे सर्वही आपण ॲड करू शकतो. आणि तुपाऐवजी तेलही वापरू शकतो, तसं काहीच नाही. आणि बटाटे इकडं मी अगोदरच शिजवून ठेवलेले होते. आता परत हे सर्व टाकते, गाजर, बीट, कॉर्न, हे सर्व. आता कॉर्नचं पण सीझन असल्यामुळे त्या बरंच झालं म्हटलं, हेल्दी पण खाता येईल थोडंसं. आणि हे सर्व आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित छान शिजू द्यायचं आहे, म्हणजे याची एकदम असं म्हणजे ते बारीक होतील व्यवस्थित आणि मसालाही त्याचा छान होतो व्यवस्थित परतल्यानंतर. पाणी नाही टाकायचं, असंच थोडंसं त्याला शिजू द्यायचं. पाच ते दहा मिनिट मंद आचेवर शिजल्यानंतर हे आपोआपच मऊ होतात. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आता बटाटा जो मी मॅश केलेला होता तो त्याच्यामध्ये ॲड करून घेते. आणि परत आता बाकीचे मसाले टाकू, जसं की लाल तिखट, गरम मसाला, पावभाजी मसाला, म्हणजे जे काही तुम्हाला मसाले आवडतील ते सर्व ॲड करा. म्हणजे भाजी एकदम मसाला एकदम टेस्टी होईल आपला. त्यासाठी जितका टेस्टी होईल तितकं बरंच. म्हणजे तुम्हाला जर चाट चटपटीत खायचं असेल तर चा चाट मसालाही तुम्ही टाकू शकता. इथं आम माझ्या घरी चाट मसाला कुणालाच आवडत नाही. पाणीपुरी सोडलं ना की चाट मसाला कुठल्याच म्हणजे कशातच भाजीत किंवा कशात आवडत नाही, म्हणून मी टाकत नाही. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही आवर्जून टाका.
आणि ह्या भाजीलाही परत असं म्हणजे व्यवस्थित हे करून घ्यायचं. मॅशर जर असेल तर त्याने खूप छान होतं. माझ्याकडचं तुटलेलं आहे म्हणून मी असंच पळीनंच करत आहे हे. त्यानंतर त्याला असं व्यवस्थित म्हणजे हे करून घ्यायचं, नरम करून घ्यायचं ते सर्व मिश्रण, छान होतं ते. आणि मी त्याला पा परत थोडं वेळ झाकून ठेवल्यानंतर असं हे आता इकडं आपला मसाला तयार झालेला आहे. तो एक आता मी ताटामध्ये काढून घेते. इकडं मसालाही ताटामध्ये काढून घेते, म्हणजे की आपल्याला थोडं त्याला थंड केल्यानंतरच आपण ते हे पावावरती हे करून घेऊ. किती छान कलर तरी किती सुंदर आलेला आहे, किती मस्त दिसत आहे. इकडे आता मी तवा ठेवलेला आहे आणि त्या तव्यावरही एक चमचा तूप टाकून घेते. आणि माझ्या मोठ्या मुलाला तुपातले सर्वच पदार्थ कसेही आवडतात त्याला, म्हणून त्याच्यासाठी आवर्जून मी करत असते, कारण तो गोडाचे काही जास्त पदार्थ पदार्थ खात नाही तुपातले. आता इथं अगोदर आपण पावाला हा सर्व मसाला लावून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर कांदाही टाकू शकतो, कच्चा कांदा वगैरे आवडत असेल तर टाका. इथं मला आवडत म्हणजे आवडत नाहीत मुलांना म्हणून मी नाही टाकलं इथं. आणि असं याला व्यवस्थित दोन्ही तिन्ही चारही बाजूने छान मस्त त्याला भाजून घ्यायचं त्या पावाला. आणि वरून थोडंसं तूपही टाकू शकतात, म्हणजे त्याने पावही छान होतात. मसाला वरूनही लागला जातो, पण हा मसालाच इतका टेस्टी होतो ना की काही वरतून काही आपल्याला लावायची गरज नसते. खूप छान म्हणजे एकदम टेस्टी असे हा मसाला पाव झालेला होता. आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. यामध्ये जर तुम्हाला म्हणजे डाळिंबाची बी वगैरे टाकायचे असतील, शेंगदाणे तेही ॲड करू शकतो आपण. आणि असं व्यवस्थित त्याला दोन्ही तिन्ही बाजू बाजूने मी आता भाजून घेते. आणि हे आता इकडं रेडी आहे खाण्यासाठी. आणि मुलांनाही खूप आवडलं. तुम्हालाही जरी रेसिपी आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि बाकीचे व्हिडिओही पाहायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.